पिकामध्ये जेवढा फुटवा जास्त असेल तेवढं उत्पादन वाढत असतं. फुटव्यांच्या संख्येवर आपल्या पिकामध्ये किती उत्पादन होणार आहे याचं गणित आपल्याला लावता येतं. मित्रांनो, हळद आणि आले हे जवळपास वीस एकोणीस सारखेच क्रॉप आहेत. या दोन्हीही पिकामध्ये फुटव्याला खूप महत्त्व आहे. बघा, हळदीमध्ये पाच ते सात फुटवे असतील तर तुमचं उत्पादन हे तीस क्विंटलपेक्षा जास्त जातं आणि अद्रकमध्ये आठ ते बारा फुटवे असतील तर तुमचं उत्पादन हे जवळपास दीडशे क्विंटलच्या वर जातं. मित्रांनो, फुटव्यांवर तुमचं उत्पादन डिपेंड असल्यामुळे आपल्याला आपल्या पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढवणं गरजेचं असतं. आता ही फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि ते कधी करायचं हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, हळद किंवा आले या दोन्ही पिकामध्ये चाळीस दिवसापासून दीडशे दिवसापर्यंत फुटव्यांची संख्या आपल्याला वाढवता येते. दीडशे दिवसानंतर येणारा फुटवा हा आपल्या उत्पादनात भर टाकत नसतो, कारण तो दीडशे दिवसानंतर जेव्हा तो फुटवा येतो तो तुमच्या कंदामधलं अतिरिक्त स्टोरेज उचलत असतं, त्याचा विपरीत परिणाम आपल्या कंदावर होत असतो. त्यामुळं आपल्याला चाळीस दिवसापासून दीडशे दिवसापर्यंत फुटव्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि या चाळीस ते दीडशे दिवसामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं खत जे आहे ते म्हणजे स्फुरद. बघा, स्फुरद हा मुव्हेबल नाही आहे आणि स्फुरदची कमतरता महाराष्ट्रातील बऱ्याच जमिनीमध्ये आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील बऱ्याच जमिनीमध्ये स्फुरदची कमतरता असल्यामुळं स्फुरद हा पिकाला उपलब्ध होत नाही. त्याचबरोबर स्फुरद हा मुव्हेबल नाही आहे, म्हणजे तो एकाच ठिकाणी ठप्प राहतो, तो हालचाल करत नाही आणि त्यासाठी तुम्हाला स्फुरद विरघळणारे जी जीवाणू टाकणं गरजेचं असतं. कारण हे जर जीवाणू जमिनीत नसतील तर आपल्याला आपल्या पिकाला ज्या फॉर्ममध्ये स्फुरद पाहिजे त्या फॉर्ममध्ये उपलब्ध होणार नाही. मुळाच्या कक्षेमध्ये स्फुरदला नेऊन ठेवण्यासाठी मातीचा ई सी सुद्धा महत्त्वाचा आहे, ज्याला इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणतात, ती सुद्धा चांगली असणं गरजेचे आहे. जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन सुद्धा चांगला असणं गरजेचं आहे, कारण जमिनीचा कार्बन व्यवस्थित असेल तर हे बॅक्टेरिया काम करतात. फक्त खते टाकून कधीच फुटवा येत नसतो किंवा काहीतरी फवारण्या करून आपल्याला फुटवा आणता येत नसतो. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर नियोजन करणंच गरजेचं आहे. बऱ्याचशा कंपन्या फुटवा आणण्यासाठी आम्ही हे वापरा ते वापरा म्हणतात, पण जर तुमच्या जमिनीमध्ये स्फुरद विरघळणारे जीवाणू जर नसतील तर तुम्ही वरून कितीही फवारा, फुटवा वाढत नाही. त्यामुळं आपल्याला जीवाणू व्यवस्थापन करणं, जीवाणू खते टाकणं खूप गरजेचं आहे. खत नियोजन करताना आपल्याला स्फुरदची मात्रा द्यायची आहे. चाळीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत जी आपण दुसरी भरणी करतो, म्हणजे पहिला बेसल डोस आणि दुसरी भरणी, त्यावेळेस तुम्हाला डी ए पी टाकणं गरजेचं असतं. त्यावेळेस डी ए पी म्हणजे ज्यामध्ये स्फुरदचं प्रमाण जास्त आहे, अठरा सेहेचाळीसचं प्रमाण आहे, त्याचबरोबर जर तुम्हाला वॉटर सोल्युबल खतामध्ये जर नियोजन करायचं असेल तर बारा एकसष्ट झिरो झिरो हे दोन किलोच्या वर टाकायचं नाही, कारण वन टाईम हे दोनच किलो टाका, जास्त टाकू नका. आणि शक्यतोवर चांगल्या कंपन्याचं टाका, जसं महाफीड असेल, ॲग्रेसिया असेल किंवा जे तुमच्याकडे चांगली तुम्हाला रिझल्ट चांगला येतो त्या कंपनीचं तुम्ही टाकू शकता. बारा एकसष्ट झिरो झिरो आपल्याला दोन किलो टाकायचं आहे. साठ दिवसापासून नव्वद दिवसापर्यंत तुम्हाला याचा डोस द्यायचा आहे. दर चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला दोन किलो जर आपण बारा एकसष्ट सोडलं तर नक्कीच आपल्याला फुटव्यासाठी याची मदत होते. यानंतर चाळीसव्या दिवशी आपल्याला एक जीवाणू कल्चर सोडायचे आहे. बघा, सॉईल इनहॅन्सर म्हणून आपल्याकडे एक जीवाणू कल्चर आहे, जे की आठ प्रकारचे जीवाणू एकत्र असलेला हा जीवाणू आहे. हा जीवाणू टाका किंवा तुमच्याकडे जो एन पी के कन्सोर्टिया आणि सूक्ष्म विरघळणारे जीवाणू, झिंक विरघळणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू, पलाश विरघळणारे जीवाणू, नत्र विरघळणारे जीवाणू यासारखे जे कल्चर मिळतं ते तुम्ही टाकू शकता. हे कल्चर आपल्याला चाळीस ते साठव्या दिवशी टाकायचं आहे आणि हे टाकल्यानंतर आठ दिवस कुठलंच खत टाकायचं नाही आणि सुरुवातीला पण आठ दिवस कुठलंच खत टाकायचं नाही, कुठलंच वॉटर सोल्युबल टाकायचं नाही, कारण जीवाणू काउंट कमी होत असतो. यानंतर आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचं. फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण संजीवकाचा वापर करणार आहेत, ज्याला आपण हार्मोन्स म्हणतो. यामध्ये तीन हार्मोन्स खूप महत्त्वाचे. पहिला हार्मोन्स आहे ऑक्झिन, जो की उंची वाढवतो. दुसरा हार्मोन्स आहे सायटोकायनिन. हा सायटोकायनिन काय करतो, सेल डिव्हिजन करतो. बघा, जेव्हा सेल डिव्हिजन होते, स्फुरदसुद्धा सेल डिव्हिजन करण्याचं काम करतो आणि सायटोकायनिन हार्मोनसुद्धा सेल डिव्हिजन करण्याचं काम करतो, म्हणजे पेशी विभाजनाचं काम करतो. जेवढ्या पेशी विभाजन होईल तेवढ्या फुटव्यांची संख्या जास्त येते, म्हणून आपल्याला सायटोकायनिन हे हार्मोन्स या ठिकाणी वापरायचं आहे. त्याचबरोबर जिब्रॅलिक ॲसिडसुद्धा सेल डिव्हिजन करण्याचं काम करतं, जिब्रॅलिक ॲसिडसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. आणि चिलेटेड फॉर्ममधलं मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. मायक्रोन्यूट्रिएंट का वापरायचं आहे? जेव्हा आपण मायक्रोन्यूट्रिएंट फवारणीमध्ये किंवा ड्रीपमध्ये सोडतो त्यावेळी ते एन पी के उचलायला मदत करत असते. जसं की आपण झिंक टाकला तर तो पोटॅश उचलायला मदत करतो, त्या पद्धतीने आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा सोडणं गरजेचं आहे. आता याचं कॉम्बिनेशन कसं करायचं बघा. पहिली फवारणी आपल्याला घ्यायची चाळीस ते पन्नासव्या दिवशी. त्यामध्ये आपल्याला एक स्टिकर घ्यायचं, कारण हळद आणि आले याच्यावर पाणी थांबत नाही. मग स्टिकर कोणतं घ्यायचं? Best of the best sticker म्हटलं तर ॲग्री एटी टू हे आपल्याला घ्यायचं आहे दहा एम एल. सायटोकायनिन आणि ऑक्झिन आणि ॲमिनो ॲसिड या तिन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं आपल्याकडे एक इंजेक्शन आहे, ते आपल्याला घ्यायचं आहे पाच एम एल. पाच एम एलमध्ये शंभर लिटर पाणी तयार होतं. जर तुमच्याकडे हे इंजेक्शन भेटत असेल, हा कंटेंट तुमच्याकडे भेटत असेल तर तुम्ही कुठून बी घेऊ शकता, काही अडचण नाही. बघा, पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला शंभर लिटर पाणी घ्यायचं आहे, पाच एम एल इंजेक्शन घ्यायचे, एकोणीस एकोणीस हे साडेसातशे ग्राम घ्यायचे आणि चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य अडीचशे ग्राम घ्यायचे, ॲग्री एटी टू हे दहा एम एल प्रतिपंप घ्यायचे, म्हणजे शंभर एम एल तुम्हाला ॲग्री एटी टू घ्यायचं. या पूर्णाचं मिश्रण करायचं आणि तुम्हाला फवारणी करायची आहे. तुम्हाला सहा सात पंप पडतील सुरुवातीला, कारण छोटं हे असतं, तर सहा सात पंप तुम्हाला करायचे आहे. यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे ॲग्री एटी टू दहा एम एल, उत्तम स्टिकर आहे. बारा एकसष्ट झिरो झिरो हे आपल्याला घ्यायचं साडेसातशे ग्राम आणि इंजेक्शन घ्यायचं आहे पाच. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आणि आपल्याला एक दुसरी फवारणी सत्तर दिवसामध्ये आपल्याला करायची आहे. यानंतर तिसरी जी फवारणी आहे ती नव्वद ते शंभरव्या दिवशी करायची आहे. त्यामध्ये पहिले घ्यायचं आहे ॲग्री एटी टू शंभर एम एल, बारा एकसष्ट झिरो झिरो हे घ्यायचं आहे एक किलो आणि चिलेटेड फॉर्ममधलं सूक्ष्म अन्नद्रव्य हे घ्यायचं तुम्हाला अडीचशे ग्राम आणि इंजेक्शन घ्यायचं आहे पाच एम एल. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. मित्रांनो, ह्या तीन फवारण्या जर तुम्ही वेळेवर केल्या आणि या शंभर ते दीडशे दिवसामध्ये आपण जर खत व्यवस्थापन व्यवस्थित केलं, एका झाडाच्या बुंद्यावर आठ ते दहा फुटवे फुटलेले दिसतील. मित्रांनो, याच प्रकारची डिटेल माहिती घेण्यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही अगदी डिटेल वॉटर मॅनेजमेंट, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, जीवाणू कल्चर, जीवाणूचा वापर कसा करायचा, त्याचबरोबर कमीत कमी खर्चामध्ये फवारणी व्यवस्थापन कसं करायचं, मातीचं आरोग्य कसं दुरुस्त करायचं, मातीचा ए सी काय असतो, मातीचा पी एच काय असतो, मातीचा ऑर्गॅनिक कार्बन काय असतो, या सगळ्यावर डिटेल आम्ही एक कोर्स केला ज्याची ज्याची फीस दोनशे नव्याण्णव रुपये आहे. मित्रांनो, दोनशे नव्याण्णव रुपयाच्या कोर्समध्ये आम्ही जवळपास तीन दिवस प्रशिक्षण देतो. ज्या व्यक्तीला हा कोर्स करायचा असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, आम्ही तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you, wish you wealth.